मी doctor Rajendra Shende, United Nation Environment प्रोग्रामचा former director आणि सध्या ग्रीन तेर फाउंडेशनचं सध्याचा फाउंडर डायरेक्टर. मी IITचा ग्रॅज्युएट आहे आणि Intergovernmental Panel on Climate Change त्याचा कोऑर्डिनेटिंग लीड ऑथर आहे, की त्या पॅनलला नोबेल पीस प्राईज मिळालेलं होतं. 30 मेचा जो प्रोग्राम आहे तो अतिशय आगळा वेगळा प्रोग्राम आहे. तो नेहमीचा सत्कार समारंभ नाही आहे. तो समारंभ आहे व्हॅल्यू बेस्ड कन्सेप्टचा सत्कार करायचा, सन्मान करायचा. त्याचं मूर्तिमंत जे स्वरूप आहे ते डॉक्टर विश्वनाथ कराडांच्याकडे आहे, पण त्याच्यामागची जी भावना आहे ती अतिशय वेगळी आहे आणि ती वेगळी भावना अतिशय योग्य वेळी पुण्यामध्ये या सन्मान समारंभाचा किंवा सत्कार समारंभा मार्गे लोकांना दिसणार आहे. योग्य वेळी ह्याच्यासाठी मी म्हणतो आहे की जगामध्ये सध्या दोन नाही तर तीन युद्ध सुरू आहेत. पहिलं युद्ध आहे इस्रायल आणि पॅलेस्टाईन, दुसरं आहे रशिया युक्रेन. यामध्ये युरोप, अमेरिका प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे गुंतलेले आहेत, पण सर्व ह्युमॅनिटी एका युद्धामध्ये गुंतली आहे आणि ती म्हणजे निसर्गाविरुद्धचं युद्ध. आणि ते युद्ध तुम्हाला सायन्स, स्पिरिच्युअलिटी आणि सस्टेनेबिलिटी या तीन एसमधून मिळणार आहे. आणि डॉक्टर विश्वनाथ कराड हे त्याचं मूर्त स्वरूप आहे आणि ते प्रत्यक्षपणे करून दाखवतात. त्या व्हॅल्यू बेस्ड कल्पनेचा तो सत्कार आहे.
कार्यक्रम 30 मेला संध्याकाळी 5 वाजता COEP auditorium या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. समस्त पुणेकर नागरिकांना विशेष प्रार्थना आहे की त्यांनी या कार्यक्रमाला उपस्थित राहावं. विनामूल्य निशुल्क हा कार्यक्रम आहे. महाराष्ट्राचा बहुमान असलेलं, भारताचं सगळ्यात जाज्वल्य, ज्यांनी मूर्तिमंत स्वरूप जागतिक परिषदेमध्ये उमटवलं, अशा प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ कराडांचा हा सत्कार आहे. विश्वशांती रत्न अवॉर्ड या दिवशी पद्मविभूषण डॉक्टर रघुनाथ माशेलकर, पद्मभूषण डॉक्टर विजय भटकर यांच्या हस्ते त्यांना देण्यात येणार आहे. आणि या कार्यक्रमाला विशेष उपस्थिती ज्यांची आहे ते खासदार श्रीनिवास पाटील साहेब आहेत, UGCचे माजी उपाध्यक्ष डॉक्टर भूषण पटवर्धन सर आहेत आणि COEP technological युनिव्हर्सिटीचे कुलगुरू डॉक्टर भिरुड हे या ठिकाणी प्रामुख्याने उपस्थित राहणार आहेत. आपण सर्वांनी कार्यक्रमाला अवश्य यावं.
राष्ट्रीयत्वाच्च.
त्याला महाराष्ट्र नाव आहे. आणि पुणं ही केवळ महाराष्ट्राची नाही, भारताची विद्या संस्कृतीची राजधानी आहे. या सगळ्याचा संगम आणि पुण्याची पुण्याई विश्वाच्या पाठीवर जाऊन आपली पुण्याची पुण्याई, महाराष्ट्राची महत्ता आणि भारताच्या विद्येचं तेज ज्यांनी मांडलं त्या विश्वनाथ कराडांचा सत्कार केवळ पुणेकर नाही, मी भारतीय संस्कृत पत्रकार संघाचा अध्यक्ष आहे. पत्रकार म्हणून 52 ते 72 परुळेकरांच्या बरोबर काम केलेलं आहे. त्या पुण्यातल्या सगळ्या पुण्याई असणाऱ्या ज्या संस्था आहेत त्यांच्यातर्फे हा सत्कार होतो आहे, केवळ एका दोन संस्थातर्फे नाही.
हो.